नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चैत्र पौर्णिमेविषयी माहिती बघणार आहोत. पौर्णिमा तिथी ही आपल्या कुलदेवीसाठी, त्याचप्रमाणे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची आणि त्याचप्रमाणे आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते आणि त्यातल्या त्यात ही चैत्र पौर्णिमा आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याकडनं आपल्या कुलदेवीची काही ना काही सेवा घडलीच पाहिजे. कुलदेवीची सेवा आपल्याकडनं घडणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. बऱ्याच जणांना अजून कुलदेवी माहीत नाही किंवा बऱ्याच जणांकडनं अजूनही त्यांच्या कुलदेवीची सेवा घडत नाही. पण बघा, जेव्हा आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो ना, तेव्हा आपले अनेक प्रश्न सुटत चालतात. आपली आर्थिक टंचाई असेल, पैशांची तुम्हाला सतत अडचण भरत असेल किंवा कुठलेही वैवाहिक जीवनामध्ये तुमच्या समस्या असतील, संतती प्राप्तीसाठी तुम्ही प्रयत्न करत आहात पण संतती होत नाही किंवा लग्न जुळत नाही किंवा अन्य कुठल्याही अडचणीसाठी आपल्याकडनं कुलदेवी सेवा घडणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करत असते आणि जेव्हा आपण आपल्या कुलदेवीची सेवा करतो ना, तेव्हा आपल्या जीवनातले अनेक प्रश्न हे सुटत चालतात, आपोआपच सुटत चालतात. आपला कुठलाही प्रश्न किंवा कुठलीही अडचण आपल्याला जीवनामध्ये येत नाही. अनुभव घेऊन बघा, आपल्या कुलदेवी तुम्ही सेवा करायला सुरुवात करा, तुम्हाला स्वतःला अनुभव होईल. की बघा, जेवढं आपण आपल्या गुरूंची सेवा करणं महत्त्वाचं आहे, तेवढंच महत्त्वाचं आपलं कुलदेव आणि कुलदेवी सेवासुद्धा करणं महत्त्वाचं आहे. तर लक्षात घ्या, आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे आणि असे जे विशिष्ट दिवस असतात ना, या विशिष्ट दिवसावर केली जाणारी सेवा ही आपल्याला खूप पटीने फळ देऊन जाते. आता सध्या चैत्र नवरात्र सुरू आहे. आता बऱ्याच जणांकडनं चैत्र नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवी सेवा घडली नसेल, काही जणांना मासिक धर्म असेल, सूतक असेल, विटाळ असेल, पण ही जी चैत्र पौर्णिमा आहे, चैत्र नवरात्रीची समाप्ती आहे आणि तर या दिवशी आपल्याकडनं सेवा घडलीच पाहिजे. काही ना काही तुमच्या यथाशक्तीनुसार तुमच्याकडनं सेवा घडली पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे की आपल्याला आपल्या कुलदेवीच्या कोणत्या सेवा करायच्या आहेत, जेणेकरून आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न राहते, तिचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तर बघा, पौर्णिमा ही 12 तारखेला पहाटे 3:22 सुरू होत आहे, तर ती 13 तारखेला पहाटे 5:52 असणार आहे. तर उदयतिथीनुसार 12 तारखेलाच पौर्णिमा ग्राह्य धरली जाते आणि सत्यनारायण पण आपल्याला याच दिवशी म्हणजे 12 तारखेला तुम्हाला प्रदोष काळामध्ये करायचं आहे. या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची ही सेवा करायची आहे, ती म्हणजे सत्यनारायण. तर बघा, तुम्हाला सत्यनारायणसुद्धा करायचं आहे आणि त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला दिवसभरामध्ये आपल्या कुलदेवीच्या सेवा करायच्या आहेत. आता बघा, या चैत्र नवरात्रीमध्ये बऱ्याच महिलांनी दुर्गा सप्तशती पाठ केले असतील, कोणी केंद्रामध्ये जाऊन केले असतील, कोणी घरी केले असतील, बऱ्याच जणांनी आपल्या कुलदेवीची सेवा केली असेल. पण ज्यांच्याकडनं कुठलीही सेवा घडली नाही त्यांनी चैत्र पौर्णिमेला आपल्या कुलदेवी सेवा आपल्याला करायची आहे. आता सेवा काय करायची आहे, तर कुलदेवीच्या सेवामध्ये सगळ्यात प्रथम येतं ते म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ. ही सगळ्यात प्रभावी सेवा आहे आपल्या कुलदेवीची. तुम्हाला जर शक्य असेल ना, तर दुर्गा सप्तशती पाठ या दिवशी अवश्य करण्याचा प्रयत्न करा.
दुर्गा सप्तशती पाठ करायला फक्त आपल्याला 1.5 ते 2 तास लागतात. आता तुम्ही जर नवीन असाल तुम्हाला सुरुवातीला 1.5 पौणे 2 तास लागतीलच, कारण की तो संपूर्ण ग्रंथ आपल्याला पठण करायचा असतो. दुर्गा कवचमपासून ते क्षमापान स्तोत्रापर्यंत आपल्याला तो संपूर्ण ग्रंथ पठण करायचा असतो. दुर्गा सप्तशती पाठ ही खूप प्रभावी सेवा आहे आपल्या कुलदेवीची. जेव्हा आपण हे पाठ वारंवार करतो ना, तेव्हा आपल्या आयुष्यातल्या अनेक अडचणी या कमी होत चालतात. अनेक जे आपले कामं रखडलेली असतील किंवा पैसे येणे बाकी असतील, अडलेली कामे आपली मार्गी लागायला लागतात किंवा आपल्या जीवनामध्ये ज्या काही तुमच्या जीवनामध्ये अडचणी असतील त्या सुद्धा सुटत चालत असतात. दुर्गा सप्तशती पाठ आपल्याला करायचा आहे. आता ज्यांना अजिबात दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य नाही आहे या दिवशी, घरामध्ये लहान मुलं असतील किंवा तुम्ही जॉब करत असाल, तुम्हाला अजिबात वेळ नाही तेवढा, तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. आता सिद्ध कुंजिका स्तोत्र तुम्हाला 11 वेळेस पठण करायचं आहे. जेव्हा आपण 11 वेळेस सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करत असतो ना, तेव्हा आपल्याला दुर्गा स्तोत्राचे पाठ केल्याचंच फळ मिळत असतं. म्हणजे याचा अर्थ असा नाही की आपल्याला दुर्गा स्तोत्राचे पाठ करायचेच नाहीत. लक्षात घ्या, जर तुम्हाला खरंच शक्य आहे ना, तुम्ही खरंच दुर्गा स्तोत्राचे पाठच करा. जर तुम्हाला अजिबात शक्यच होत नाहीये तर यावेळेस तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्र 11 वेळेस जरी पठण केलं तरी सुद्धा तुम्हाला दुर्गा स्तोत्र पाठ केल्याचंच फळ मिळणार आहे. लक्षात घ्या, ज्यांना अजिबात शक्य होत नाही त्यांच्यासाठी सांगते. आणि जे जे दुर्गा सप्तशती पाठ करणार आहेत त्यांनी सुद्धा किमान एकदा तुम्हाला सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण करायचं आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्र हे अतिशय प्रभावी असं स्तोत्र आहे आपल्या कुलदेवीसाठी. त्याच्या नित्य पठणाने सुद्धा आपल्याकडनं कुलदेवी सेवा घडत असते आणि आपल्या जीवनातल्या अनेक अडचणी या कमी होत चालत असतात. तर लक्षात घ्या, तुम्हाला 11 वेळेस सिद्ध कुंजिका स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला नवाणव मंत्राचा जप करायचा आहे. आता नवाणव मंत्र कोणता, तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. तुमची कुलदेवी कुठलीही असू द्या, महाकाली असेल, महालक्ष्मी असेल, महासरस्वती असेल, राजराजेश्वरी असेल, तरीसुद्धा तुम्ही या सगळ्या सेवा करू शकता. तुमची कुलदेवी कुठलीही असेल तरीसुद्धा तुम्ही दुर्गास्तुती पाठ करू शकता. सिद्ध कुंजिका स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे तुमच्या कुलदेवीसाठी. तुमची कुलदेवी कुठलीही असू द्या, या सगळ्या सेवा आपल्या कुलदेवीसाठीच आहे. असं नाही की आमच्या कुलदेवीसाठी मग ठराविक सेवा असेल का दुसरी कुठली, तर असं अजिबात नाही. या सगळ्या सेवा कुलदेवीसाठीच आहे. तुमची कुठलीही कुलदेवी असू द्या, तुम्ही या सगळ्या सेवा करू शकता. त्यानंतर तुम्हाला नवाणव मंत्रात जप करायचा आहे. नवाणव मंत्र तुमच्याकडनं जर 11 माळ घेणं शक्य असेल ना, तर तुम्हाला अवश्य तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. बघा, नवाणव मंत्र हा आपल्याला चालता फिरता जप करायचा नसतो, तो आपल्याला व्यवस्थित आसनावर बसून आपल्या कुलदेवीच्या फोटोसमोर बसूनच आपल्याला तो जप करायचा असतो. लक्षात घ्या, जसं आपण श्री स्वामी समर्थ हा मंत्र आपण चालता फिरता म्हणत असतो, त्याचप्रमाणे नवाणव हा जो काही मंत्र आहे तो फक्त आपल्याला खाली आसनावर बसून आपल्या कुलदेवीच्या फोटोसमोर बसूनच आपल्याला तो जप करायचा असतो. तर नवाणव मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे. तुम्ही 11 माळ घेतलं तर अतिशय उत्तम आहे. नाही शक्य तुम्ही 3 माळ घ्या, 5 घ्या किंवा 7 माळी घ्या, किंवा तेही शक्य नसेल तर किमान एकच माळ घ्या पण अत्यंत मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने घ्या, जेणेकरून तुम्हाला त्या सेवेचं 100% पूर्ण फळ मिळेल. बघा, तुमच्याकडून जास्त सेवा करणं शक्य नाही ना, थोडी सेवा करा, पण अतिशय मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने सेवा करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला त्या सेवेचं पूर्णपणे फळ मिळत असतं. त्यानंतर बघा, आता ज्यांनी ज्यांनी दुर्गा सप्तशती पाठ या नवरात्रीमध्ये केले असेल, चैत्र नवरात्रामध्ये, तसं पाहिलं वर्षभरातून 4 नवरात्र येत असतात, त्यातलीच हे एक चैत्र नवरात्र असते. ज्यांनी ज्यांनी दुर्गा सप्तशती पाठ केले असतील, तुमच्या त्याच्यातून तुम्ही 5 पाठ केले असतील, 7 पाठ केले असतील, 9 पाठ केले असतील, 14 पाठ केले असतील, तर त्यांचं या दिवशी उद्यापन असणार आहे. किंवा जे आता चैत्र पौर्णिमेला पाठ करणार असेल दुर्गा सप्तशती पाठ, त्यांनी काय करायचं, जर तुम्हाला शक्य असेल ना खरंच, तर तुम्ही पुरणाचे दिवे बनवू शकता. आता पुरणाचे दिवे कसे बनवायचे, जसं आपण शारदीय नवरात्रीला करतो अगदी त्याचप्रमाणे तुम्हाला काय करायचं आहे, पुरण बनवायचं. एका ताटामध्ये ते तुम्हाला पूर्ण थापून घ्यायचं आहे, त्याला होल बनवायचे आहे आणि त्यामध्ये तुम्ही 11 होल बनवू शकता किंवा 21 होल तुम्ही बनवू शकता आणि त्यामध्ये तुपात भिजवलेली फुलवात तुम्हाला टाकायची आहे. मग तुम्ही 11 फुलवाती घेऊ शकता किंवा तुम्ही 21 फुलवाती घेऊ शकता आणि त्या पेटून तुम्हाला त्या दिव्याने तुम्हाला तुमच्या कुलदेवीची आरती करायची असते. आता तुम्हाला जर हे सगळं अवघड वाटत असेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही जर नाही केलं तरी पण चालणार आहे. तुम्ही फक्त तुपाचा दिवा लावा, तुपाचे तुम्ही निरंजन लावा आणि त्याने सुद्धा तुम्ही तुमच्या कुलदेवीची आरती करू शकता. आपल्याला अतिशय साध्या सोप्या पद्धतीने पण मनापासून सेवा करायची आहे, लक्षात घ्या. ज्यांना शक्य आहे पुरणाचे दिवे करणं त्यांनी अवश्य करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा, तुम्हाला आरती कोणती करायची आहे. सगळ्यात आधी तुम्हाला गणपती बाप्पांची करायची असते, त्यानंतर तुम्हाला तुमच्या कुलदेवीची करायची आहे, त्यानंतर तुम्ही दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची आरती तुम्ही करू शकता. तर अशाप्रमाणे तुम्हाला या आरत्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर बघा, जर तुम्हाला शक्य असेल दुर्गा स्तोत्र पठण करणं, आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात सुद्धा दुर्गा स्तोत्र आहे, ते तुम्ही पठण करू शकता. ज्यांना कुठलीही सेवा करणं शक्य नसेल त्यांनी त्रिकाळ दुर्गा स्तोत्र पठण करा, फक्त सकाळ, दुपार, संध्याकाळ. दुर्गा स्तोत्र पठण करायला फक्त तुम्हाला 2 ते 3 मिनिटं लागतील, पण खूप जास्त प्रभावी आहे. आणि जो त्रिकाळ हे स्तोत्र पठण करतो ना, त्याला साक्षात आई भगवतीचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. दुर्गा स्तोत्र सुद्धा अतिशय प्रभावी असं स्तोत्र आहे आपल्या कुलदेवीसाठी, जे तुम्ही या दिवशी पठण करू शकता. आणि सेवा ही आपल्या यथाशक्तीनुसार आपल्याला जेवढी जमेल तेवढी करायची, फक्त मनापासून पूर्ण श्रद्धेने घडली पाहिजे, लक्षात घ्या. आणि याच दिवशी हनुमान जयंतीसुद्धा आहे. हनुमान जयंती कशी साजरी करावी, त्याचबरोबर या दिवशी काही उपाय आपल्याला करायचे आहेत, ते सुद्धा तुमच्यासोबत लवकरच मी शेअर करेल. त्याचप्रमाणे बघा, तुम्हाला या दिवशी कुंकुमार्चन सुद्धा तुम्ही करू शकता. तुमच्याकडे जर कुलदेवीचा फोटो असेल, कुलदेवीचा टाक असेल किंवा श्रीयंत्र असेल, त्यावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन तुम्ही श्रीसूक्ताचं पठण करत करत तुम्ही कुंकुमार्चन करू शकता किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमो नमः या मंत्राचा जप करत करत सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. 108 वेळेस ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः नमो नमः म्हणायचं. शेवटी जेव्हा आपण नमो नमः म्हणतो तेव्हा तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. जर तुम्ही कुलदेवीच्या टाकावर किंवा कुलदेवीच्या फोटो तुम्ही कुंकुमार्चन करणार असाल, तुम्हाला ते बघ आता असा फोटो आहे ना, तर तुम्हाला खालून ते वरपर्यंत ते कुंकुमार्चन करायचं असतं, लक्षात घ्या. तर असे पण तुम्हाला कुंकुमार्चन करायचं. आणि तुम्ही जर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करणार असाल तर तुम्ही या 3 बोटांनी किंवा 5 बोटांनी तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकता. तर अशा पण तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन तुम्ही श्रीसूक्ताचं पठण करत करत तुम्ही कुंकुमार्चन करू शकता किंवा 108 वेळेस किंवा तुमच्या शक्तीनुसार तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः या मंत्रात जप करत करत तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन सुद्धा लक्ष्मीप्राप्तीसाठी अतिशय प्रभावी अशी सेवा आहे आणि या सेवेने सुद्धा आपलं सौभाग्य वाढत असं लक्षात घ्या. तर या सगळ्या सेवा आहेत, तुम्हाला यापैकी जेवढ्या जमतील तेवढ्या करण्याचा प्रयत्न करा आणि या दिवशी कामातला वेळ काढून सेवा करण्याचा प्रयत्न करा, लक्षात घ्या. कारण विशिष्ट दिवशी आपण जेव्हा विशिष्ट अशी सेवा करतो ना तेव्हा त्या सेवेचं आपल्याला पूर्ण फळ मिळत असं लक्षात घ्या. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.